जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
स्वीकृत नगरसेवक पदासाठी राजकीय हालचालींना वेग, सोमेश्वर दिवटे, निखिल पापडेजा, जावेद शेख चर्चेत. संगमनेर शहरात नुकत्याच पार पडलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीत संगमनेर सेवा समितीने माजी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या नेतृत्वाखाली घवघवीत यश संपादन केले. या यशानंतर आता नगरपालिकेतील स्वीकृत नगरसेवक पदासाठी राजकीय वारे जोरात वाहू लागले आहेत. या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षासाठी सातत्याने संघर्ष करणारे शहराध्यक्ष सोमेश्वर दिवटे हे गेल्या अनेक वर्षांपासून संघटन मजबूत करण्यासाठी अविरत काम करत आहेत. तसेच युवक काँग्रेस शहराध्यक्ष निखिल पापडेजा हे आमदार सत्यजित तांबे यांच्या प्रत्येक राजकीय व सामाजिक उपक्रमात सावलीप्रमाणे सोबत उभे राहत सक्रिय सहभाग नोंदवत आहेत. याशिवाय अल्पसंख्याक काँग्रेस शहराध्यक्ष जावेदभाई शेख हे लोकनेते बाळासाहेब थोरात साहेबांपासून ते तांबे कुटुंबियांच्या प्रत्येक संघर्षात तसेच काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यक्रमात हिरिरीने उपस्थित राहत पक्षाशी आपली निष्ठा सातत्याने सिद्ध करत आले आहेत. अल्पसंख्याक समाजात संघटन बांधणी करण्याची त्यांची जिद्द तसेच थोरात तांबे कुटुंबियांवरील निस्वार्थ प्रेम व जिव्हाळा सध्या शहरात चर्चेचा विषय ठरत आहे. या तिघांनाही जर संधी मिळाली तर पक्ष नेतृत्वाने टाकलेला विश्वास सोनं केल्याशिवाय राहणार नाही, अशी ठाम भावना आज संगमनेरकरांच्या मनात निर्माण झाली असून येणाऱ्या काळात स्वीकृत नगरसेवक पदासाठी कोणाच्या गळ्यात संधीची माळ पडते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.